नमस्कार, मी प्रसन्न नाईक गुरुजी, साईबाबा मंदिर वसई पूर्व. हा आजचा व्हिडिओ खास मकर संक्रांती निमित्त, कारण भरपूर जणांचे सध्या कॉल येत आहेत की गुरुजी संक्रांत कशावरती आहे, संक्रांतीनं काय घातलंय, गुरुजी या वर्षी आपण काय दान करावं, काय मुहूर्त आहे, असंख्य प्रश्न लोक सध्या विचारत आहेत. मग सर्वांना संक्रांतीची माहिती मिळावी त्या हेतूने आजचा हा विशेष व्हिडिओ बनवला आहे. विशेष म्हणजे काय की भरपूर जणांच्या मनामध्ये संक्रांतीविषयी भीती निर्माण होते की संक्रांत यावर आहे, संक्रांत असं आहे, हे करू नये, ते करू नये. अशा कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता ऐका संक्रांतीचा स्पेशल व्हिडिओ खास आपल्यासाठी. संक्रांत यावर्षी 14 जानेवारी 2026 रोजी अर्थात बुधवारी होते. संक्रांतीची जी भोगी असते ती आहे 13 जानेवारीला आणि 15 जानेवारीला संक्रांतीची कर. यासाठी संक्रांतीच्या दिवशी आपण विशेष काय करावं, काय करू नये, त्याच पद्धतीने संक्रांतीनं काय वस्त्र परिधान केलंय, संक्रांतीनं काय काय वस्तू हातात घेतल्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आणि या दिवशी आपण काय काय कृती करावी, काय काय करावं, या सर्वांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया संक्रांतीचं स्वरूप. यावर्षी जी काही संक्रांत आहे 14 जानेवारी बुधवारी होते आहे. पौष शुक्ल एकादशी या दिवशी षटतिला नावाचा एक एकादशी आणि संक्रांत असा एक योग आलेला आहे. हा तब्बल 23 वर्षांनी या वर्षी आलेला आहे, म्हणून या वर्षी हा दुर्मिळ असा योग आहे. संक्रांत जी आहे ती वाघावर बसलेली आहे, उपवाहन घोडा आहे आणि पिवळी साडी नेसलेली आहे. सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी पिवळ्या साडी अर्थात परिधान करायची नाही, बरोबर. यानंतर हातामध्ये तिने गदा घेतलेली आहे, तिची दृष्टी वायव्य दिशेत आहे. वासा करतात जाई हातात घेतलेली आहे आणि पायस भक्षण करत आहे. ज्या ज्या वस्तू संक्रांतीनं घेतलेल्या आहेत त्या वस्तू महाग होत असतात आणि या वर्षी ती पायस भक्षण करत आहे, अर्थात दुधाच्या पदार्थामध्ये वाढ होण्याची शक्यता असते. त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ सेवन करण्याचं टाळावं. समुदाय मुहूर्त 30 आहेत. त्याच पद्धतीनं वारनाव मंदाकिनी असून नक्षत्राचं नाव देखील तेच आहे. याचा पुण्यकाळ सर्वात महत्वाचं स्त्रियांसाठी हे, ज्या सौभाग्यवती स्त्रिया वौसा करतात त्यांच्यासाठी हा मुहूर्त महत्वाचा आहे. सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करण्याचा जो काळ आहे त्याला पुण्यपर्व काळ म्हणतात. तो या वर्षी दुपारी 1 वाजून 6 मिनिटं ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत अर्थात सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणून या काळामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी वौसा करायचा आहे. ही झाली संक्रांतीची माहिती. आता या संक्रांतीच्या दिवशी आपण काय करावं याची माहिती सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. या संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाचा उपयोग जास्तीत जास्त करावा. 6 प्रकारे एकूण तिळाचा उपयोग केला जातो. यामध्ये पहिलं आहे की स्त्रियांनी असो वा घरातील सर्वांनी आपण जे आंघोळ करतो या पाण्यामध्ये तीळ टाकून तिळाचं उटणं अंगाला लावून आपण स्नान करावं. तीळ भक्षण करावे दिवसभर. जे काय आपण जेवण करणार आहात, जे काय आपण दिवसभरामध्ये अन्न सेवन ग्रहण करणार आहात त्यामध्ये तिळाचा वापर करावा. तिसरी गोष्ट आहे तीळ दान करावे या पुण्यपर्वकालामध्ये अथवा संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत आपण तीळ दान करू शकतो. चौथा महत्वाचं, तीळ तर्पण करावे. पितृ असतील यांच्यासाठी तिळाचं तर्पण या दिवशी फार श्रेष्ठ मानलं गेलं आहे. पाचवी गोष्ट, तिळाचा होम करावा. गुरुजींद्वारे ब्राह्मणांकडून विशेष करून या दिवशी संक्रांतीच्या पूर्व काळामध्ये तिळ हवन केलं जातं. अशा पद्धतीने तिळाचा उपयोग करावा. तिळगुळ एकमेकांना दान करावे. त्याच पद्धतीनं या दिवशी काय करू नये? संक्रांतीच्या दिवशी पुण्य पर्वकालामध्ये वाईट बोलणं टाळावं, वृक्ष बोलणं टाळावं. त्याच पद्धतीने ज्या ज्या वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू धारण करणं, ग्रहण करणं टाळावं. विशेष म्हणजे ब्रह्मचारी व्रताचं पालन देखील या पर्वकालामध्ये संक्रांतीच्या दिवशी करावं. त्याच पद्धतीनं दात घासणं, कठोर एकमेकांविषयी शब्द उच्चारण करणं अशा पद्धतीच्या गोष्टी सुद्धा या पर्वकाळामध्ये टाळाव्यात. त्याच पद्धतीनं या संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एकमेकांना हळद कुंकू दान करू शकतात, जेणेकरून सौभाग्याची वृद्धी होईल. तर अशा पद्धतीचा हा संक्रांतीविषयक व्हिडिओ होता. आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.